नमस्कार मंडळी, आज मी माझ्या माय मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज मी मेथीचा पराठा कसा तयार करायचा हे दाखवत आहे. त्यासाठी ही एक गड्डा मेथी, तर त्यासाठी आपल्याला मळायला पाणी लागणार आहे. एक जग पाणी घेतलेलं आहे. त्यासाठी हे चार चमचे असे पीठ गव्हाचे घेतलेले आहे. त्याच्यानंतर एक वाटी बेसन, एक कांदा चिरलेला, दोन चमचे मीठ, तीळ दोन चमचे आणि त्याच्यानंतर हे ज्या मिरच्या आहेत त्या लवंगी होत्या त्यामुळे त्या दहा बारा छोटे छोटे घेतलेले आहेत आणि एक गड्डी लसणाची घेतलेली आहे. असं आलं लसूण पेस्ट मिक्सरला करून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी आता हे संपूर्ण साहित्य घेऊन पाण्याने ते मळायचं आहे पीठ. तर तुम्ही पाहता हे साहित्य असं घेतलेलं आहे. आता हे तुम्हाला मळण्याची कृती दाखवते. ह्या मेथीमध्ये अशा पद्धतीने हे पीठ मिक्स करायचे आहे. त्याच्यानंतर हे बेसन पीठ एक वाटी त्यात घालायचं आहे. मोजून एक वाटी घेतलेलं आहे ते त्यात घालायचं आहे. मिरचीचं आणि लसणाची पेस्ट आहे ती त्यात घातलेली आहे. त्याच्यानंतर हे तीळ दोन चमचे घेतले ते त्यात घातलेले आहेत. त्याच्यानंतर मीठ दोन चमचे घेतले ते त्यात घातलेलं आहे. त्याच्यानंतर हा कांदा घेतलेला आहे एक वाट एक वाटी असा, म्हणजे एक कांदा आहे तो पूर्ण चिरून घेतलेला आहे, तो त्यामध्ये मिक्स करून घालायचा आहे. तर हे सगळं एकत्र करायचं आहे आणि मळायचं आहे. आता आपण मेथीचा पराठा करणार आहे. तर मेथीचं पीठ आपण मळून ठेवलं होतं, ते थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं. तर आता आपण त्याचे गोळे करून घ्यायचे. हे बटर घेतले भाजण्यासाठी, तवा घेतला आहे, हे पळपोट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पीठ त्याच्यावर भुरभुरलं आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ घालून घ्यायचं, हा गोळा तयार करायचा. आपल्याला केवढं पाहिजे मोठा त्या पद्धतीनं हा गोळा तयार करायचा. आपल्याला पराठा मोठा पाहिजे तर मोठा करायचा. मी हा छोटा तयार केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा असा एकसारखा करून घ्यायचा. त्याच्यानंतर हा लाटायचा. त्याच्यासाठी पिठाचं सहाय्य घेऊन ते हळूहळू लाटायचं. अशा पद्धतीने पराठा तयार झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे भाजण्यासाठी लोणी घेतलेलं आहे, ते तव्यावर सोडायचं आहे. अशा पद्धतीने ते पूर्ण लावून घ्यायचं तव्याला. त्याच्यानंतर आपण हा पराठा त्याच्यावर घालून घ्यायचा आहे. बटर थोडं त्याच्यावर सोडायचं आहे.
गॅस थोडा मोठा करायचा आहे. जसजसं तापेल तसं तसं बटर त्याच्यानंतर वितळतं. अशा पद्धतीने मेथीचा पराठा भाजून घ्यायचा हळूहळू. हा पूर्ण सर्व बाजूनी असा भाजायचा आहे. त्याच्यासाठी हे बटर थोडं त्याच्यामध्ये घालायचं आहे. जसं तापेल तसं ते बटर वितळतं. बघा तर हे लाटत आहे. अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे सर्व बाजूने. अशा पद्धतीने मी दुसरा पराठा लाटलेला आहे आणि त्याच्यावर आता बटर सोडायचं आहे थोडं. गॅस थोडा मोठा करायचा आहे. सर्व बाजूने बटर लावून घ्यायचं. परत ते पलटी करायचं. त्याच्यानंतर ते बटर त्यात परत घालायचं. अशा पद्धतीने चारी बाजूने ते लावून घ्यायचं. पराठा तयार झालेला आहे मेथीचा. अशा पद्धतीने मी पराठे तयार करून घेतलेले आहेत. छोटे छोटे करून घ्यायचे म्हणजे भाजायला चांगले पडतात. हे बटर थोडं त्यात घालायचं. असे सर्व पराठे भाजून घ्यायचे आणि दही किंवा लोणी किंवा चटणीसुद्धा, आपली कांदा लसूण चटणी दह्याबरोबर घेतली किंवा लोण्याबरोबर घेतली तर हा अतिशय सुंदर लागतो. किंवा कोणाला सॉस आवडत असेल सॉसबरोबरसुद्धा छान लागतो. अशा पद्धतीने सर्व बाजूने हे मेथी पराठा भाजून घ्यायचा आहे.
आता भाजलेला आहे. अशा पद्धतीने मी पराठे हे सर्व तयार केलेले आहेत.